तर माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरल्यावर तुमचा फॉर्मसुद्धा पेंडिंग, इन रिव्ह्यू, डिसअप्रूव्ह आणि अप्रूव्ह असा दाखवत आहे का? तर नेमका याचा अर्थ काय आहे याच्याबद्दलची पूर्ण माहिती आपण आज बघणार आहे. तर ही माहिती जाणून घेण्या अगोदर आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार, माझं नाव आहे सूरज आणि योजनांबद्दलची माहिती मी तुम्हाला रोज सांगत असतो. तर माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरल्यावर अनेक महिलांचे फॉर्म हे पेंडिंग, इन रिव्ह्यू, अप्रूव्ह आणि डिसअप्रूव्ह म्हणून या ॲप्लिकेशनमध्ये दाखवत आहे. तर आता एक एक करून आपण याचा अर्थ बघूया. तर सर्वात पहिला प्रकार आहे पेंडिंग. आता पेंडिंग याचा अर्थ म्हणजे की तुम्ही तुमचे कागदपत्र घेऊन भल्या मोठ्या रांगेत उभा आहात, म्हणजे तुमचा नंबर येणं अजून बाकी आहे. आणि इन रिव्ह्यू म्हणजे की तुम्ही ज्या रांगेत उभे होता कागदपत्र घेऊन, तर आता तुमचा नंबर त्या रांगेमध्ये आला आहे आणि तुमचे कागदपत्र तुम्ही त्या सरकारी ऑफिसरकडे दिले आहे आणि तो सरकारी ऑफिसर तुमचे अर्ज आता चेक करत आहे. आणि तिसरं जे ऑप्शन येत आहे ते म्हणजे अप्रूव्ह. आता अप्रूव्ह याचा साधा सरळ अर्थ म्हणजे तुमचे डॉक्युमेंट हे व्हेरीफाय झाले आहे आणि तुम्ही माझी